जरांगे बिरांगे बाकीच्या लगेच पत्र येतात, बरोबर? ते सांगतील तशा प्रमाणे पत्र येतं. तर आम्हाला आमच्या मनाप्रमाणे पत्रही नको, आमच्या न्यायाच्या मागण्या त्या पूर्ण करा. यासाठी आम्ही आलेलो आहे. आमच्या मागण्या मंजूर करून आम्हाला न्याय द्या, एवढाच विषय आपला. आणि ही चर्चा झाली आपली.
लक्की भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बंजारा हटाव, बंजारा हटाव.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आदरणीय ओला साहेबांनी
गाड्या सोडल्यात ना लाईव्हला, लाईव्ह मध्ये.
मिळाली साहेबांच्या सांगण्यानुसार 4 वाजता सीएम साहेब, आदिवासी विकास मंत्री, आदिवासी विकास विभागाचे प्रधान सचिव आणि मुख्यमंत्री महोदयांचे सचिव यांची मीटिंग 4 वाजता लागलेली आहे म्हणे. त्याच्यामुळे आम्ही ओला साहेबांचा सन्मान करू, त्याच्या माध्यमातून मिटिंग लागली. परंतु आम्हाला तोंडी नको हे आश्वासन, आम्हाला मिटिंगचं पत्र द्या. तुम्ही जरांगे बिरांगे या बाकीच्यांना पत्र देतात त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून, तर आदिवासींना का पत्र दिलं जात नाही?
ते काय त्यांच्यापाशीच आहे, चर्चा चालू आहे.
कारण हे पोलीस डिपार्टमेंट वरती आमचा विश्वास आहे, पण राज्यकर्त्यांवरती नाही, राजकीय लोकांवरती नाही. कारण इथून आमचं आंदोलन हाणून पाडण्यासाठी हे तोंडी आश्वासन देतील आणि आमचं आंदोलन ते दडपून टाकतील.
ठीक आहे, ठीक आहे, चालू ठेवू. चालेल.
त्याच्यामुळं आता आमच्यासोबत कोणी चाल खेळायचा प्रयत्न करू नये, कारण गनिमी कावा आमच्यापासून तयार झालेला आहे. गनिमी कावा काय असतो हे आम्हाला माहित आहे. आम्ही इंग्रजांना पळोगी करून सोडलेलं आहे. इंग्रजांना आदिवासी भागात राज्य नाही करून दिलं. आम्ही तीर कामांनी वेलोरच्या माध्यमातून त्यांना हाकललेले आहे. त्याच्यामुळं आमच्याशी कोणी छेल करायचा, चाल करायचा प्रयत्न करू नये, एवढीच विनंती आहे.
किती लोक जाणार आहेत? शिष्टमंडळ काय?
ते आता पोलीस प्रशासन 5-10 जे लोक असतील त्यांच्या विनंतीप्रमाणे बाकीचे आंदोलन पत्र आल्यानंतर आपण दिशा ठरवणार आहे.
बाकीचे आंदोलन, बाकीचे आंदोलन किती वाजता निघणार तुम्ही काय?
अजून पत्र नाही आलं साहेब. पत्र आल्यानंतर मग आपण निघू, असा विषय.
तोपर्यंत इथंच
हो, इथं जाता आता. आणि त्यांनी आता राघोजी भांगरेचा पुतळा पुढे नेऊ दिला नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहे. तो अध्यक्ष राघोजी भांगरे या सह्याद्रीचा दाण्या वाघाला आम्ही पुढे घेऊन जाऊ, नक्कीच नेऊ आम्ही.
शिष्टमंडळ कशा
ते आपल्या राज्यातून आमचे
तुमच्याशी देखील
नाही, माझं त्यांच्यासोबत फोन होत नाही. आता ते ओला साहेबांच्या माध्यमातून संपर्क झालेला आहे. आता बघूया. ते बोलल्या 15-20 मिनिटात अर्धा तासात पत्राची व्यवस्था करू. नाही पत्राची व्यवस्था केली तर 4 वाजेचं जर गाजर असेल आम्हाला दाखवलेलं त्यांनी, तर आम्ही गाजर त्यांचं घ्यायला तयार नाही. परंतु तुम्हाला नक्कीच या मीडियाच्या माध्यमातून, TV9च्या माध्यमातून एक सांगतो मी शासनाला, ही जमीन आमची आहे ना, या जमिनीवर आम्ही नेमकी आज गाजराची शेती लावू. हे गाजर खरंच आम्ही गाजराच्या इथं गाजर सगळे आम्ही इथं लावून टाकू. माती बिती आणून इथं रस्त्यावरच गाजर लावू. गाजर काय असं त्यांना दाखवून देऊ आम्ही.
मराठवाड्यामधून पहिला मोर्चा काढला जिथून हैदराबाद गॅझेट लागू झालं. हैदराबाद गॅझेट म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वी सगळे संस्थानिक असतील, राज्य असतील, हे त्यांचे गॅझेट रद्द.